नमस्कार. आज आपण एक रिअल स्टोरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. निमिषा प्रिया ही कोण आहेत आणि हे एक इंडियन ही भारतीय एक नर्स आहे. तिच्याबद्दल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघूया. निमिषा प्रिया ही केरळमधील एक नर्स आहे. सध्या यमनमध्ये फाशीची शिक्षा भोगत आहे. तिला वाचवण्यासाठी अनेक प्रयत्न सुरू आहेत. तिच्या कहाणीवर एक नजर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. निमिषा प्रिया केरळच्या पक्कड जिल्ह्यातील कोलेगोंडे येथील रहिवासी आहे. तिने दोन हजार आठमध्ये नर्सिंगचे शिक्षण पूर्ण केले आणि काही काळ केरळमध्ये काम केले, परंतु चांगल्या संधी आणि अधिक वेतनासाठी ती यमनची राजधानी सना येथे गेली आणि तेथील एका रुग्णालयात नर्स म्हणून काम करू लागली. ती आपल्या कमाईतून आपल्या आईवडिलांना प्रेमाकुमारी आणि वेलायुद्दीन कुट्टी यांना नियमितपणे पैसे पाठवत होती. काही वर्षानंतर तिचे कुटुंबीय तिला भारतात परत बोलवतात आणि तिचा विवाह टॉमी थॉमस नावाचा एका टॅक्सी चालकाशी होतो, जो केरळच्या इडुक्की जिल्ह्यातील तोडुपुझा येथील रहिवासी होता. काही काळ भारतात राहिल्यानंतर निमिषा आपल्या पतीला घेऊन पुन्हा यमनला जाते. तिथे तिचा पती इलेक्ट्रिशियन म्हणून काम करतो. गृहयुद्ध आणि एकटेपण. दोन हजार तेरामध्ये त्यांना एक मुलगी झाली, पण दोन हजार चौदामध्ये यमनमध्ये गृहयुद्धाची परिस्थिती निर्माण झाली होती. बंडखोरी इराणच्या पाठिंब्याने सनाच्या मोठ्या भागावर ताबा मिळवला, ज्यामुळे परदेशी नागरिकांना देश सोडून जावे लागले. या परिस्थितीत निमिषाचे पती थॉमस आपल्या मुलीला घेऊन भारतात परत आला, परंतु निमिषा सनामध्ये राहिली. तिला वाटते की परिस्थिती लवकर सुधरेल, मात्र यमन सरकारने परदेशी नागरिकांना विजा देण्याची बंदी घातली, ज्यामुळे तिचा पती तिच्याकडे परत येऊ शकला नाही. निमिषा एकटीच यमनमध्ये काम करत राहिली. स्वतःचा दवाखाना उघडण्यासाठी उघडण्याचा प्रयत्न आणि तला तलाल अब्दो मेहंदीची एंट्री झाली. नि बघा, निमिषाच्या आयुष्यामध्ये कोणाची एंट्री झाली होती? तलाल अब्दो मेहंदीची एंट्री झाली होती. निमिषाला स्वतःचा दवाखाना उघडायचा होता, पण यमनचा कायदा परदेशी नागरिकांना व्यवसाय करण्याची परवानगी देत नाही. त्यांना स्थानिक भागीदारीची गरज असते. याच दरम्यान तलाल अब अब्दो मेहंदी नावाचा एक यमनी तरुण तिच्या रुग्णालयात आपल्या कुटुंबाच्या उपचारासाठी येतो. त्याला भारतात फिरायला आवडत असे आणि त्याने निमिषाला भारतात फिरण्यासाठी मदत मागितली. निमिषाने त्याला मदत करण्याचे आश्वासन दिले आणि त्या बदल्यात त्याला तिच्या दवाखाना उघडण्याच्या योजनेत भागीदार होण्याची विनंती केली होती. निमिषाने तलालला भारतात आणले. जानेवारी दोन हजार पंधरामध्ये तिच्या मुलीने मुलीचे ना नामकरण होते. त्याच काळात तलालने भारतात एक महिना या ठिकाणी राहिला आणि त्याला भारतात खूप आवडला. तो यमनला परतल्यानंतर निमिषाने त्याला आप आपले सर्व महत्त्वाचे कागदपत्रे म्हणजे पासपोर्ट, विजा आणि पैसे दिले, जेणेकरून तो नवीन कागदपत्रे तयार करून दवाखाना सुरू करू शकेल. परंतु निमिषाला त्या ठिकाणी कळालं की आपली फसवणूक झाली आहे किंवा फसवणूक आणि खोटी भागीदारी करार कशी झाली. तर सतरा एप्रिल दोन हजार पंधरा रोजी निमिषाच्या दवाखाना अधिकृतपणे सुरू झाला. त्यात एक डॉक्टर आणि एक नर्स होती. परंतु तलालने तयार केलेले सर्व कागदपत्रे फर्जी होते. सरकारने याची माहिती नव्हती, सरकारला ही माहिती नव्हती. निमिषाने हे सर्व निमिषाचे जे हॉस्पिटल होते, क्लिनिक होतं, त्याचे सर्व डॉक्युमेंट हे फर्जी होतं. सरकारने याची माहिती सरकारला माहिती नव्हती आणि दवाखाना चांगला चालू लागला. मात्र तलालने कागदपत्रे असे लिहिले होते की दवाखान्याच्या नफ्यात त्याचा तेहतीस टक्के हिस्सा असेल, तर निमिषाचा सहासष्ट टक्के. निमिषाला याची कल्पना नव्हती. म्हणजे त्यांनी जे डॉक्युमेंट तयार करून दिलं होतं त्या त्या ठिकाणी असं लिहिलं होतं स्पष्ट की तेहतीस टक्के हिस्सा माझा असेल आणि तेहतीस सहासष्ट टक्के हे निमिषाचं असेल. परंतु हे निमिषाला कल्पना नव्हती आणि जेव्हा तलाल आपला हिस्सा मागू लागला तेव्हा तिला हे सर्व फसवणूक वाटले. यामुळे त्यांच्यात अनेकदा वाद होऊ लागला. तलालने निमिषाला तिचे कागदपत्रे, पासपोर्ट, विजा परत देण्याचा नकार दिला. यामुळे निमिषाला खूप त्रास होऊ लागला आणि तिने स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, ज्यात तिने आर्थिक, मानसिक आणि शारीरिक शोषणाचा आरोप केला. तिने सांगितले की तलाल नशा करतो, रुग्णालयात येऊन तिला त्रास देतो आणि तिच्याशी गैरवर्तन करण्याचा प्रयत्न करतो. पोलिसांनी दोघांनाही अटक केली आणि त्यांना तुरुंगास पाठवले. सोळा फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी तपासानंतर न्यायालयाने निमिषाला निर्दोष घोषित केले आणि तिचे सर्व कागदपत्रे तिला परत करण्याचे आदेश दिले. निमिषाला निमिषा तुरुंगात बाहेर आली आणि तिने आपल्या दवाखाना पुन्हा सुरू केला, तर तलाल अजूनही तुरुंगात होता. निमिषा त्याला तुरुंगात भेटायला जायचे आणि आपले कागदपत्रे परत करण्याची विनंती करायची, पण तो तिला त्रास देत राहिला. तुरुंगात सुटल्यानंतर तलालने निमिषाला त्रास देणे सुरूच ठेवले. तो अनेकदा आपल्या मित्रासोबत तिच्या घरी यायचा आणि तिच्याशी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करायचा. यामुळे त्रस्त होऊन निमिषाने तिच्या सहकारी नर्स, म्हणजे जे निमिषाची एक नर्स होती, यमनचीच होती, त्या ठिकाणी तिचं मैत्रीण होती, तिच्याशी सोबत तिच्यासोबत चर्चा केली. तिला सल्ला दिला की तलाल नशेचे इंजेक्शन देऊन, म्हणजे त्यांनी तिने सल्ला दिला, जी जी मैत्रीण होती तिने सल्ला दिला निमिषाला की आपण तलालला एक न नशेचं आपल्याला त्या ठिकाणी इंजेक्शन द्यावं असं त्यांनी सल्ला दिला होता. त्याच.
सल्ल्यानुसार त्यांच्या घरात कागदपत्रे मिळवावी असे त्यांनी त्याची मैत्रिणीने निमिषाला दिले होते. त्यांनी त्याला इंजेक्शन दिले, पण त्याचा पुरेसा परिणाम झाला नाही. म्हणजे निमिषाने काय केलं होतं, इंजेक्शन दिलं होतं तलालला, नंतर तिथे काय अर्स असर झाला नाही, त्याला आणखी एक डोस आणखी दिला, ज्यामुळे तलालचा त्या ठिकाणी अंत झाला. तलालचा अंत झाल्यानंतर दोन्ही मुलींनी त्याचे श शरीर म्हणजे बॉडी कापले आणि पाण्याच्या टाकीत लपवले, पण हा गुन्हा जास्त काळ लपून राहिला नाही. तलालच्या कुटुंबियांना हे कळले आणि त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी तपास करून आरोपपत्र दाखल केले आणि प्रकरण न्यायालयात पोचले. कनिष्ठ न्यायालयाने निमिषाच्या प्रियाला त्या ठिकाणी फाशीची शिक्षा म्हणजे निमिषा निमिषा म्हणजे प्रियाला फाशीची शिक्षा देण्याची शिक्षा सुनावली, तर तिची मैत्रीण होती तिला जन्मठेपेची शिक्षा मिळाली. पाच मे दोन हजार अठरा रोजी निमिषाच्या कुटुंबा कुटुंबाला या घटनेची माहिती मिळाली. तिच्या पतीने आणि आईने तिला वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्यांनी यमनच्या सर्वोच्च न्यायालयात अपील केली, परंतु दोन तेरा दोन तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांची अपील फेटाळण्यात आली आणि त्या ठिकाणी फाशी शिक्षा कायम ठेवण्यात आली. शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी यमनच्या राष्ट्रपतीकडे राशीद अल अमिरी यांच्याकडे दयायाचिका दाखल केली. राष्ट्रपती निमिषाला माफी देऊ शकतो किंवा तिची जी फाशी शिक्षा आहे ती थांबवू शकतो किंवा त्याची अपील फेटाळू फेटाळू शकतो. परंतु तीस नोव्हेंबर तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रपतींनी त्यांची अपील फेटाळून लावली आणि शिक्षा कायम ठेवली. यमनमध्ये शरिया कायदा लागू आहे. तर बघा, या देशामध्ये यमनमध्ये कोणता कायदा लागू आहे? शरिया कायदा लागू आहे, ज्यानुसार रक्ताचा बदला रक्त रक्त घेतला जातो. म्हणजे या ठिकाणी जर एखादा माणस माणसाला त्या ठिकाणी काही फ्युचरमध्ये त्यांचा अंत झाला असेल, कोणी अंत केलं असेल, तर त्या ठिकाणी आपल्याला त्याच्या अंत झाला असेल तर जो अंत केला असेल त्यांना सुद्धा त्या ठिकाणी अंत केलं जातं. याचा अर्थ जर एखादा त्या ठिकाणी त्यांना फ्युचरमध्ये त्यांना जे आपल्याला जे घडत आहे, आता एखादं फॉर फॉर एक्झाम्पल तुम्हाला त्या ठिकाणी शिक्षा दिली असेल आणि त्याचं आयुष्याचं अंत झालं असेल तर ज्या व्यक्तीने केलं असेल त्यांनासुद्धा तीच शिक्षा दिली जाते. तथापि पीडित कुटुंब ब्लड मनी रक्तजीत पै रक्तजीत पैसे घेऊन आरोपीला माफ करू शकतो. निमिषाला वाचवण्यासाठी तिच्या कुटुंबाने आणि अनेक सामाजिक संस्थांनी तलालच्या कुटुंबाला अनेक प्रस्ताव दिले आहेत. पहिला मुद्दा आहे अबुधाबी, दुबई किंवा सौदी अरेबिया यासारख्या कोणत्याही देशात स्थायिक होण्याचा खर्च उचलण्याची तयारी आहे. दुसरा मुद्दा आहे कुटुंबातील कोणत्याही आजारी सदस्यावर जगातील कोणत्याही रुग्णालयात उपचार करण्याचा खर्च उच उचलण्याची तयारी आहे. तिसरा आहे दहा लाख अमेरिकन डॉलर्स म्हणजे सुमारे आठ पॉईंट पाच कोटी रुपये ब्लड मनी म्हणून देण्याचाही प्रस्ताव त्या ठिकाणी सादर केले आहे.
परंतु तलाच्या कुटुंबाने अद्यापही यापैकी कोणताही प्रस्ताव स्वीकारला नाही किंवा त्यांनी निमिषाच्या कुटुंबाशी संपर्क साधलेला नाही. निमिषाच्या आईने एप्रिल दोन हजार पंचवीसपासून यमनमध्ये तळ ठोकले आहे, पण परिस्थिती अजूनही गंभीर आहे. निमिषा प्रियाला सोळा जुलै दोन हजार पंचवीस रो रोजी फाशीची शिक्षा दिली जाईल. तिला चादरीने गुंडाळून, बघा त्या ठिकाणी शिक्षा कशी असते, तर बघा फाशी तर फाशी दिली जात नाही त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी एका चादरमध्ये त्या ठिकाणी चादरमध्ये गुंडाळून त्या ठिकाणी गोळ्या घालून त्या ठिकाणी त्यांचं अंत केलं जातं. निमिषाच्या प्रियाच्या या संपूर्ण घटनेमागे फसवणूक, शोषण आणि मग घडलेली अपघात आहे. संपूर्ण देश तिच्या सुटकेसाठी प्रार्थना करीत आहे आणि तिला वाचवण्यासाठी शेवटचे प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी कोणाचं मन दुखवण्यासाठी तयार केला नाही, तर आपल्या लोकांसाठी जागरूक होण्यासाठी हा व्हिडिओ तयार केला आहे. आपण जर बाहेर देशामध्ये कामाला जातोय, आपलं एज्युकेशन करून आपण बाहेर देश गा देशामध्ये जातोय, तर त्या देशा देशामध्ये त्यांचं जे गव्हर्मेंट रूल्स असेल, त्यांचं जे नियम असेल, ते नियम आधी सर्व जाणून घ्यायचे मित्रांनो. कारण अशी फसवणूक झाल्यानंतर आपलं आयुष्य त्याच ठिकाणी संपतं. कारण एवढं काम केलं भारतामधून तिथे जाऊन त्यांनी आपलं हॉस्पिटल तर चालू केलं, हॉस्पिटल त्या ठिकाणी बेकायदेशीर होतं आणि त्यांनी ज्या व्यक्तीसोबत भागीदारी केली होती तो फ्रॉड होता आणि त्याच्याच त्याचं त्याचं जे अंत झालं आहे तिला तेच भोगावं लागत लागत आहे. तर असे करू नका मित्रांनो. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कोणालाही कोणाचंही मन दुखवण्याचा माझा हेतू नव्हता आणि हे आपल्या लोकांचं जागृत होण्यासाठी हा व्हिडिओ मी तयार केला आहे. जय हिंद, जय भारत.